शिवसेना विरुद्ध शिवसेना, एक ठाकरेंची शिवसेना आणि दुसरी शिंदेंची शिवसेना. पण ओरिजिनल शिवसेना कोणाची हा सामना गेल्या अडीच वर्षांपासून चालू होता. आता राज्यातल्या पस्तीस जागांवरचं मतदान हे पार पडलंय. शिवसेना विरुद्ध शिवसेनेचा निम्मा सामना जवळपास आटोक्यात आलाय, पण हाच तो पाचवा टप्पा आहे जो खरी शिवसेना कोणाची याचा निकाल देणार आहे. शिंदे गट राज्यभरात एकूण पंधरा जागा लढवतोय तर ठाकरे गट एकूण एकवीस जागा लढवतोय. यापैकी तेरा जागांवरचा सामना हा शिवसेना विरुद्ध शिवसेना असा रंगतोय आणि या तेरा जागांपैकी पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यात एकूण सहा जागा आहेत जिथं दोन्ही शिवसेना एकमेकांच्या समोर येणार आहेत. साहजिकच या सहा जागा का महत्वाच्या आहेत, या सहा जागांमुळे खरी शिवसेना कोणाची यावरती का शिक्कामोर्तब होणार आहे हेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय BolBhidu. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना महाराष्ट्रात एकूण तेरा जागांवरती होता. यापैकी बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, मावळ, शिर्डी, यवतमाळ, वाशिम आणि हातकणंगले इथल्या निवडणुका पहिल्या चार टप्प्यामध्ये पूर्ण झालेल्या आहेत. आता शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुका आणि शेवटच्या टप्प्यात होणाऱ्या एकूण तेरा जागांपैकी सहा जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होतोय. कल्याण, ठाणे, नाशिक या जागांसह मुंबईतल्या मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई उत्तर पश्चिम अशा मुंबईच्या तीन जागा धरून एकूण सहा जागांवरती हा थेट सामना होणार आहे. आणि यात सहा जागा खरी शिवसेना कोणाची हे ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. नेमक्या कशा पाहूयात काही मुद्द्यांच्या आधारावरती. यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे मुंबई. शिवसेनेचा जन्म झाला तो मुंबईत. मुंबई महानगरपालिकेवर असणारी सत्ता ही शिवसेनेला राज्याच्या सत्तेपर्यंत घेऊन गेली. काँग्रेसची जेव्हा देशभरात सत्ता होती तेव्हा काँग्रेसच्या आक्रमक राजकारणाला मुंबईतनं शिवसेनेनं शह दिला होता. त्याचा परिणाम म्हणजे राज्य पातळीवर एक महत्त्वाचा प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेनेला ओळख मिळाली. मुंबईतल्या शिवसेनेच्या विस्ताराला या अनेक गोष्टी कारणीभूत होत्या, पण शिवसेनेची शाखा सिस्टीम आणि मराठी माणूस या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला इथं नमूद कराव्या लागतात. शिवसेना जेव्हा जेव्हा फुटली तेव्हा तेव्हा हे दोन्ही फॅक्टर ठाकरेंच्या सोबत राहिले, त्यामुळे शिवसेनेला मुंबईतनं हादरे देणं शक्य झालं नाही. अगदी राज ठाकरेंच्या बंडानंतर राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा मोठा केला होता, त्यांची लोकप्रियता वाढली आणि त्यांच्या मागं बराच मराठी मतदार हा खेचला गेला. पण काही काळानंतर हा मराठी मतदार पुन्हा एकदा आपल्याकडे खेचून घेण्यात शिवसेनेला आणि विशेष करून उद्धव ठाकरेंना यश मिळाल्याचं दिसतं. मराठी माणूस आणि शाखा सिस्टीम या दोन्ही गोष्टी मुंबईच्या मैदानात असणाऱ्या आणि थेटपणे लढत असणाऱ्या मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई उत्तर पश्चिम या मतदारसंघात महत्वाच्या ठरणार आहेत. बहुमत गेलं किंवा आमदार गेले तरी ही वोट बँक आणि शाखांची सिस्टीम ज्यांच्याकडे झुकेल त्यांचीच खरी शिवसेना हे समजून घेता येईल. आता मराठी माणूस या फॅक्टरवरती काम करत असताना उद्धव ठाकरेंकडून सातत्याने गुजरात धार्जिणं सरकार किंवा शिंदेंचं बंड करताना त्यांचं सुरतला जाणं, मोदींच्या प्रभावातनं त्यांनी निर्णय घेणं, महाराष्ट्रातले महत्वाचे प्रकल्प आणि कंपन्या गुजरातला जाणं या मुद्द्यांभोवती टीका करताना दिसतात.
पर्यायाने उद्धव ठाकरेंना मुस्लिम वोट बँकचा आधार मिळत असला तरी आपली मूळ वोट बँक टिकवून ठेवणं आणि मराठी या मुद्द्यांभोवती ध्रुवीकरण करणं त्यांना महत्वाचं ठरणार आहे. या विरोधात शिंदे गटाच्या शिवसेनेची मदार आहे ती म्हणजे हिंदुत्वावर. ठाकरेंना मिळणारं मुस्लिम मतांचं बळ आणि ग्राउंडवरती हिंदू मुस्लिम समाजात असणारी तेढ या गोष्टींचा आधार घेऊन भाजपच्या हिंदुत्वाच्या राजकारणावर मराठी माणसाची मतं आपल्याकडे हिंदुत्वाच्या आयडेंटिटीवर खेचून घेता येतील यासाठी शिंदे गट प्रयत्न करताना दिसतोय. थोडक्यात मराठी माणूस हा मुद्दा कोणाकडे जातो, विशेष करून या तिन्ही लोकसभेच्या मतदारसंघात मराठी मतांचं ध्रुवीकरण होतं की हिंदुत्वाच्या नावावरती हा मतदार विभागला जातो, यावरती खरी शिवसेना कोणाकडे झुकते याचा निश्चितपणे अंदाज हा लावता येऊ शकतो. आता यातला आणखी एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे शिवसेनेच्या शाखा सिस्टीमचा. शिवसेनेच्या शाखा सिस्टीममुळे शिवसेना मुंबईमध्ये वाढू शकली, हातपाय पसरू शकली. शाखा प्रमुख म्हणजे त्या त्या भागाचा महत्वाचा नेता. लोकांच्या अडीअडचणीला धावून जाण्यापासून ते मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष मतदार कसे बाहेर पडतील, ते मतदान केंद्रावर कसे येतील याची फिल्डिंग लावणारी संस्था म्हणजे शाखा सिस्टीम. आता या शाखांमुळे मुंबईच्या जुन्या चाळींचं मतदान हे एक गठ्ठा ठाकरेंच्या पारड्यात पडू शकतं. मतदानाच्या दिवशी बाहेर न पडू शकणारा मतदार हा शाखा सिस्टीममुळेच बाहेर काढला जाऊ शकतो. पर्यायानं फूट झाल्यानंतर ठाकरेंनी या शाखांना भेट देऊन शाखा सिस्टीम पुन्हा स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतं. आता ही शाखा सिस्टीम खरंच ठाकरेंसोबत आहे की नाही हे प्रामुख्यानं मुंबईच्या तीन जागांवरून आपल्याला लक्षात येणार आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेटपणे स्पर्धा आहे अशा ठिकाणी ही शाखा सिस्टीम महानगरपालिकेची गणित ओळखून शिंदेसोबत गेलीये की आजही ठाकरेंसोबत आहे याचा निकाल याच लोकसभेच्या निवडणुकीत लागणार आहे. थोडक्यात काय तर मराठी मतं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेनेपासून दुरावतात का आणि शाखा सिस्टीम नेमकी कोणाकडे जाते यावरनं ठाकरेंचा पाया हा मुंबईमध्ये कायम आहे की नाही हे समजून घेता येईल. असो, तर शिवसेना विरुद्ध शिवसेना या स्पर्धेमध्ये शिवसेना कोणाची या निकालासाठी दुसरा मुद्दा आवश्यक ठरणार आहे तो म्हणजे शिवसैनिक नेमके कोणाचे या मुद्द्यावरनं. शिवसैनिक आणि मुंबई ही समीकरणं शिवसेनेसाठी महत्वाची आहेतच, पण शिवसैनिक आणि ठाणे हे समीकरण सगळ्यात महत्वाचं ठरणार आहे. नारायण राणे असू देत किंवा छगन भुजबळ, ज्या ज्या नेत्यांनी शिवसेना सोडलेली आहे त्या त्या नेत्यांचा पराभव करून शिवसैनिक हे मातोश्री सोबत असलेली एकनिष्ठता हे ठाकरेंना दाखवून दिलेली आहे. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची हे दाखवताना ठाकरेंसमोरचं प्रमुख आव्हान असणार आहे ते ठाण्याचं. ठाण्यातनं राजन विचारे हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिले. शिवसैनिक आणि eknath shinde या दुहेरी समीकरणावर राजन विचारे आजपर्यंत निवडून आले होते. यंदा मात्र eknath shinde यांच्याकडनं नरेश म्हस्के इथं मैदानात आहेत.
अशा वेळी ठाण्यातनं जर म्हस्के निवडून आले तर ठाण्याचा बालेकिल्ला हा एकनाथ शिंदेंचाच होता आणि तो आहे सुद्धा हे सिद्ध होईल. त्याचसोबत ठाकरेंना सोडून गेलं तरी शिवसैनिक त्यांच्यासोबत राहिले नाहीत, ते सोबतच आहेत हे शिंदेंना सिद्ध करणं सोपं होईल. पण या उलट ठाणे गमावण्याची वेळ जर एकनाथ शिंदेंवर आली तर मात्र शिवसैनिक आणि मातोश्री हे समीकरण अजूनच दृढ आणि घट्ट होईल. त्यामुळे शिवसेना पाठीशी नसेल, मातोश्री पाठीशी नसेल तर शिवसेनेत निर्माण झालेल्या या नेतृत्वाचं अस्तित्व नाहीये हा मेसेज इतिहासात नारायण राणेंना किंवा छगन भुजबळांना देण्यात आला होता, तसाच तो आता एकनाथ शिंदेंना सुद्धा या निवडणुकीत मिळू शकतो. बालेकिल्लाच राहिला नाही तर एकनाथ शिंदेंनी दुसरीकडनं कितीही खासदार निवडून आणले तरी सुद्धा शिंदेंना आपलं महत्त्व अधोरेखित करता येणार नाही. आणि त्यामुळेच ठाणे लोकसभेतनं नेमकं काय होतं यावरती शिवसेना कोणाची याचं उत्तर आपल्याला मिळण्यासाठी पूरक ठरवणारी ती गोष्ट ठरेल असं म्हणता येतं. शिवसेना कोणाची या निकालात मुंबई, मुंबईची शाखा सिस्टीम, मराठी मतदार, ठाणे लोकसभा या गोष्टी जशा महत्वाच्या आहेत तशाच त्या आगामी काळातल्या निवडणुकांसाठी सुद्धा महत्वाच्या ठरतील. नेमक्या कशा ते सुद्धा समजून घेऊयात. आता उदाहरणच घ्यायचं तर मुंबई ही ठाकरेंनी राखली तर ठाकरेंकडे मुंबई महानगरपालिका जाऊ शकते. याशिवाय मुंबई भागात येणाऱ्या महत्वाच्या जागांवर महाविकास आघाडी ठाकरेंना विधानसभेत स्पेस देऊ शकते. त्यामुळे सगळ्यात जास्त आमदार निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरेंसाठी पूरक अशी परिस्थिती निर्माण होईल. याशिवाय शिंदेंना कमी जागा निवडून आणता आल्या तर आगामी विधानसभासाठी आहेत त्या जागा मेंटेन करणं सुद्धा शिंदेंसाठी अवघड ठरू शकतं. आज सगळ्यात जास्त कौतुक केलं जात आहे ते एकनाथ शिंदेंच्या लोकसभेतील बार्गेनिंग पॉवरचं. वेळ लावून का होईना पण पंधरा जागांवर एकनाथ शिंदेंनी आपले उमेदवार खासदारकीसाठी उभे केलेत, पण हे उमेदवार म्हणाव्या त्या संख्येत निवडून आणता आलेच नाही तर शिंदेंची पूर्णपणे बार्गेनिंग पॉवरच संपते. मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून वोट बँक ट्रान्सफर झाली नाही तर भाजपसाठी शिंदेंचं उपयोगिता मूल्य हे निश्चितपणे संपू शकतं. आता या उलट उद्धव ठाकरेंना जर मुंबईतनं आपल्या जागा राखता आल्या नाहीत तर ठाकरेंचं महत्व संपून जाऊ शकतं. जर का मुंबईतनं ठाकरेंचे उमेदवार निवडून आले नाहीत तर एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना जनमताच्या आधारावरती रिप्लेस केलंय असं दिसून येईल आणि ज्याचा फायदा एकनाथ शिंदेंना आगामी काळात विधानसभेच्या निवडणुकांमध्ये निश्चितपणे होईल. आता जाता जाता हे सगळं मुंबईच्या जागांवरूनच का ठरवता येतं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आजवरती शिंदे विरुद्ध ठाकरे ज्या जागांवरती निवडणूक लढवत होते तिथं स्थानिक गणित, उमेदवारांची ताकद, इतर पक्षांची मदत अशा अनेक बाबी त्यांना लागू होत होत्या. उदाहरणच घ्यायचं तर हातकणंगलेचं घेऊयात. हातकणंगले तिरंगी लढतीचं समीकरण हे लागू होतं. मुंबईच्या या जागांवरती मात्र थेट शिंदे की ठाकरे अशी स्पर्धा होताना दिसतीये आणि त्यामुळेच खरी शिवसेना नेमकी कोणाची याचा निकाल मुंबईच्या सहा जागांवरनच लागणार हे निश्चितपणे इथं स्पष्ट होताना दिसतंय.
तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या लोकसभेच्या सहा जागांवरती नेमकं कोण वरचढ ठरणार आहे आणि शिंदे विरुद्ध ठाकरे यांच्यामध्ये ज्या तीन जागांमध्ये स्पर्धा होतीये तिथं नेमका कोणाचा निभाव लागेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.